अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या आदेशांप्रमाणे उपाधीक्षक संतोष खाडे हे लोणी पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हसनापूर रोडवरील हॉटेल साई छत्र, लोणी बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर येथे हॉटेल मालक हे अवैधरित्या विनापरवाना देशी विदेशी दारू कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने साठवणूक केली आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने लोणी पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना समक्ष बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर रहा ते कळवून त्यांनी संमती दिल्यानंतर कारवाई करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खाजगी वाहनाने नमूद ठिकाणी जाऊन छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागता सदर ठिकाणी हजर असलेला इसम पळून जाऊ लागला असता त्यास पोलीस पथकाने पाठलाग करून पकडून त्यास विश्वासात घेऊन त्याचं नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सागर प्रकाश पावसे, वय 34, सोनार गल्ली, लोणी बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. त्याकडे मिळून आलेले विविध प्रकारच्या देशी विदेशी दारूच्या साठ्याबाबत विचारपूस केली असता त्याने तो माल अवैधरित्या विक्री करण्याच्या हेतूने जवळ बाळगला असून तो स्वतः मालक असल्याचं सांगितलं. त्याच्या कब्जात मिळून आलेल्या एकूण 1,46,408 रुपये किमतीचा देशी विदेशी कंपनीच्या दारू, बियरच्या बाटल्या असा 20,380 रुपये रोख रक्कम असा एकूण 1,66,778 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे.